रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. रक्तदान म्हणजे एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या मर्जीने रक्त देण्याची क्रिया होय. असे रक्त रुग्णाच्या शरीरात चढवण्यापूर्वी बायोफार्मास्युटिकल प्रक्रिया करून त्याचे विभाजन केले जाते व संपूर्ण रक्त किंवा रक्ताचा आवश्यक तोच घटक रुग्णाच्या शरीरात इंजेक्ट केला जातो. रक्त संकलन प्रक्रियेत रक्तपेढींचा सहभाग असतो. काही देशांमध्ये रक्ताचा पुरवठा मर्यादित आहे. अपघात झालेल्या अतिरक्तस्राव, ॲनेमिया, डेंग्यू, शस्त्रक्रिया आणि इतर गंभीर आजारांमध्ये योग्य वेळी तात्काळ रुग्णाला रक्त मिळाले नाही तर तो रुग्ण दगावण्याची शक्यता असते. अशा वेळी एका मानवाचेच रक्त दुसऱ्या मानवाचे प्राण वाचवू शकतो. मानवाच्या शरीरामध्ये साडेचार ते पाच लिटर रक्त असते. रक्तदानाच्या वेळी केवळ तीनशे मिली रक्त काढले जाते. प्रत्येक रक्तदानानंतर साधारणतः छत्तीस तासांमध्ये किंवा त्यापेक्षा कमी कालावधीत शरीरात रक्ताची पातळी पूर्ववत होते. भारत देशात एकशे वीस कोटी लोकसंख्या असूनही केवळ चौऱ्याहत्तर लाख ते एक कोटी वीस लाख लिटर रक्त संकलित होते. रक्तदान करण्याची वयोमर्यादा अठरा ते पन्नासपर्यंत आहे. पंचावन्न किलोपेक्षा जास्त असलेली व्यक्ती रक्तदान करू शकते. रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण बारा पूर्णांक पाच ग्रॅमपेक्षा जास्त असल्यास, रक्तदाता पूर्णपणे निरोगी असल्यास निरोगी व्यक्ती दर तीन महिन्यांनी रक्तदान करू शकते. रक्तदान कोण करू शकत नाही? रक्तदात्याला मागील तीन महिन्यात डेंग्यू, मलेरिया झाला असल्यास, रक्तदात्याला मागील एक वर्षात कावीळ किंवा श्वानदंश झाल्यामुळे त्याने रेबीजचे लस घेतले असल्यास, सहा महिन्यांपूर्वी ज्यांची मोठी शस्त्रक्रिया झाली आहे अशा लोकांनी रक्तदान करू नये. रक्तदान करण्यासाठी रक्तपेढी किंवा रक्तदानासाठी लावलेल्या कॅम्पमध्येही तुम्ही रक्तदान करू शकता. रक्तदान केल्यानंतर आपल्या शरीरात रक्ताची निर्मिती एक ते दीड दिवसात होत असते. शिवाय रक्तदानाची प्रक्रिया फक्त पाच मिनिटांचीच असते. रक्तदान केल्यानंतर रक्तदात्यांना रक्तपेढीकडून सर्टिफिकेट दिले जाते. म्हणूनच रक्तदान करा आणि मानवतेचं मूल्य जपा.